तारीख चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, गुजरातच्या वलसाड जिल्ह्यात उदवाडा रेल्वे स्टेशन जवळ एका कॉलेज युवतीचा मृतदेह अतिशय विचित्र अवस्थेत सापडला. हत्येनंतर मृतदेहावर अत्याचार केल्याचंही दिसून येत होतं. या धक्कादायक घटनेमुळे गुजरात हादरलं. पोलिसांनी तपास चालू केला, पण नागरिकांचा वाढता रोष बघून या घटनेत पोलिसांनी दहा वेगवेगळ्या टीम बनवून कसून तपास करायला सुरुवात केली. दरम्यान या तपासात तब्बल दोन हजार सीसीटीव्ही तपासल्यानंतर या हत्येबद्दल राहुल जाट या नराधमाला अटक करण्यात आली. अटकेनंतर त्याला पोलिसी खाक्या दाखवताच मूळचा हरियाणाचा रहिवासी असणाऱ्या या नराधमाने अटकेआधीच्या फक्त पंचवीस दिवसात तब्बल पाच खून केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात उघड केली आणि ती माहिती ऐकून पोलीसही चक्रावले. मंडळी, तो दिव्यांग डब्यामध्ये एकट्या स्त्रिया किंवा असहाय्य व्यक्ती बघून हे सगळे खून करायचा, खुनानंतर लुटमार करायचा, शिवाय महिलांवर तो अत्याचारही करायचा. दरम्यान हे सगळे खून त्याने रेल्वे परिसरात व धावत्या रेल्वेत केल्यामुळे आणि खुनानंतरही तो कंटिन्युअस ट्रॅव्हल करत असल्यामुळे त्याला पकडणं पोलिसांना मुश्किल जात होतं. दरम्यान पकडल्यानंतर त्याने सगळे गुन्हे कबूल केले असून या सगळ्या गुन्ह्यांबद्दल सध्या तो तुरुंगात शिक्षा भोगत आहे. फक्त पंचवीस दिवसात वेगवेगळ्या राज्यात पाच खून केलेली ही व्यक्ती वयाच्या पाचव्या वर्षी पोलिओ झाल्यामुळे डाव्या पायानं अपंग आहे असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. डाव्या पायानं अपंग व पाचवी नापास असणाऱ्या या व्यक्तीनं महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल आणि तेलंगणा यासारख्या राज्यांमध्ये फक्त पंचवीस दिवसांमध्ये पाच खून कसे केले आणि पोलिसांनी अतिशय हुशारीनं तपास करून त्याच्या मुसक्या कशा आवळल्या त्याचीच ही सगळी गोष्ट आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, वाढत्या लोकसंख्येमुळे आणि इतर कारणांमुळे गुन्हेगारी घटनांचं प्रमाण अलीकडच्या काळात वाढलेलं दिसून येत आहे. दरम्यान गुन्हा घडल्यानंतर पोलिसांकडून या घटनांचा छडा लावण्यासाठी कसून तपास केला जातो. अशातच कधी कधी आरोपी ताब्यात आला की त्याच्याकडून काही वेळा आधीच्याही काही गुन्ह्यांची कबुली दिली जाते. अशीच एक घटना गेल्या महिन्यात गुजरातमध्ये घडली आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला चौदा नोव्हेंबरला गुजरातमधील उदवडा रेल्वे स्टेशन जवळ एका मुलीचा अत्याचार केलेला मृतदेह मिळाल्याचं बोललो होतो. या संदर्भात अधिक माहिती अशी की या मुलीचा मृतदेह रेल्वे रुळाच्या आसपास एका बागेत मिळाला होता. दरम्यान पोलिसांनी याबद्दल लगेच तपास चालू केला. तपासादरम्यान पोलिसांना मुलीचा मृतदेह जिथे मिळाला तिथेच एक टी शर्ट आणि बॅगही सापडली. हा पोलिसांसाठी एक मोठा धागादारा होता. पोलिसांनी रेल्वे स्टेशनच्या आसपास हा गुन्हा घडल्यामुळे रेल्वे स्टेशन परिसरातील आणि इतरही ठिकाणचे सीसीटीव्ही तपासले. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी तब्बल दहा टीम्स तयार करून त्या टीम्सकडून तपास चालू केला. या तपासादरम्यान तब्बल दोन हजार सीसीटीव्हीचं फुटेज तपासल्यानंतर संशयित आरोपी एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना दिसून आला. खरं तर त्या मुलीच्या हत्येच्या काही वेळ आधी तो आरोपी रेल्वे स्टेशनच्या सीसीटीव्ही मध्ये दिसला होता. त्याच्याकडे ती बॅग होती आणि टी शर्टही होतं जे मुलीच्या मृतदेहाजवळ मिळालं होतं. पोलिसांना हा मोठा क्लू मिळाला आणि त्यांनी या संशयित आरोपीला ट्रेस करायला सुरुवात केली. दरम्यान या आरोपीचं रेकॉर्ड जोधपूर जेलमधील राहुल जाट या गुन्हेगाराशी जुळून आलेलं दिसलं. दरम्यान तिथून त्याच्या हरियाणामधील घराची माहिती घेऊन पोलीस तिकडे पोहोचले. त्याच्या कुटुंबियांना सीसीटीव्ही मधील फुटेज बघून कुटुंबियांनी हाच राहुल जाट असल्याची पुष्टता केली. दरम्यान हा तपास चालू असताना पोलिसांनी इतरही राज्यातील पोलीस स्टेशन परिसराच्या आसपास असे काही सिमिलर गुन्हे घडले आहेत का या अँगलनेही तपास केला. त्या तपासात रेल्वे स्टेशनच्या जवळ सेम स्टाईलने महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, पश्चिम बंगाल यासारख्या राज्यांमध्ये गेल्या काही दिवसात गुन्हे घडल्याचं पोलिसांना कळालं. दरम्यान पोलिसांना आपल्या खबऱ्यांच्या मार्फत हे कळलं की चोवीस नोव्हेंबरला हा संशयित आरोपी वापीमध्ये त्याचा पगार घेण्यासाठी जाणार आहे. वापीमध्ये काही काळापूर्वी हा आरोपी एका हॉटेलमध्ये काम करत होता आणि त्याचा पगार घेण्यासाठी तो तिथं येणार होता. ही टीप पोलिसांना लागली. ही टीप लागल्यानंतर पोलिसांनी वेगवेगळ्या टीम्स करून वापी रेल्वे स्टेशनवर सापळा रचला आणि आरोपी राहुल जाट याला चोवीस नोव्हेंबरला रेल्वे स्टेशनवर उतरताच त्याच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान त्याला अटक करताच त्याने आपण केलेल्या सगळ्या गुन्ह्यांची कबुली दिली. त्याने दिलेल्या माहितीनुसार चौदा नोव्हेंबरला संबंधित पीडित मुलगी ही क्लासवरून घरी परत येत असताना आरोपीने तिच्यावर हल्ला केला आणि रेल्वे स्टेशनजवळ एका आंब्याच्या बागेत नेऊन तिच्यावर अत्याचार केला. शिवाय अत्याचारानंतर गळा दाबून त्याने तिची हत्याही केली. दरम्यान हत्येनंतरही जवळपास दोन तास त्याने तिच्यावर अत्याचार केला असल्याचा धक्कादायक खुलासा केला. शिवाय अत्याचार केल्यानंतर तहान लागली म्हणून तो जवळच्याच एका हॉटेलमध्ये जाऊन कोल्ड्रिंक प्यायला. शिवाय त्याने नाश्ताही केला आणि नाश्ता केल्यानंतर परत अत्याचार करण्यासाठी मुलीचा मृतदेह जिथं टाकला होता तिथं तो आला असता त्याच्या लक्षात आलं की मुलीची हत्या झाली हे कळून बरेचसे लोक तिथं जमा झालेले आहेत. त्यामुळे पकडले जाण्याच्या भीतीने त्याने तिथून पोबारा केला. मात्र त्या पीडित मुलीच्या मृतदेहाजवळ त्याची टी शर्ट आणि बॅग मात्र राहिली आणि पोलिसांना याच बॅग आणि टी शर्टमुळे तो नराधम सापडला. दरम्यान वलसाडचे पोलीस अधीक्षक करणराज वाघेला यांनी याबद्दल माध्यमांशी बोलताना सांगितलं की राहुल याने दिलेल्या कबुली जबाबात आतापर्यंत न उलगडलेल्या अनेक हत्या प्रकरणांचा उलगडा झालाय. आतापर्यंत त्याने रेल्वेमधून दिव्यांग डब्यांमधून प्रवास करताना तब्बल सहा खून केल्याचं निष्पन्न झालेलं असून आरोपी महिलांना टार्गेट करत होता. महिला एकटी दिसली तर तो त्यांना लुटत होता, त्यानंतर त्यांची तो हत्या करत होता. बरं, एवढ्यानेच त्याचं भागत नव्हतं तर तो त्यांच्यावर अत्याचारही करत होता. आरोपी ही कृत्य नेहमी धावत्या रेल्वेत करत असे. तो दिव्यांगांच्या डब्यात प्रवास करायचा. सतत एका राज्यातून दुसऱ्या राज्यात प्रवास करत असल्यामुळे, शिवाय तो रेल्वे प्लॅटफॉर्म किंवा रेल्वेमध्येच झोपत असल्यामुळे त्याला पकडणंही अवघड होतं. पण पोलिसांनी गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या राज्यातील तब्बल दोन हजार सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने अभ्यास करून शेवटी त्याच्या मुसक्या आवळल्याच. मंडळी, वलसाडमधील या मुलीच्या हत्येसोबतच त्यानं केलेल्या इतर हत्यांमध्ये महाराष्ट्रातील सोलापूर स्थानकावर एका महिलेची हत्या, हावडाजवळ कतार एक्सप्रेसमधील वृद्ध व्यक्तीची चाकू मारून हत्या, कर्नाटकमधील एका प्रवासी महिलेची पुणे कन्याकुमारी एक्सप्रेसमधील हत्या आणि तेलंगणामधील यादागिरी गुट्टा रेल्वे स्थानकाजवळ एका तेलुगू महिलेची केलेली हत्या या सगळ्यांचा समावेश आहे. म्हणजे या पाचही हत्या त्यानं फक्त पंचवीस दिवसाच्या काळात केलेल्या आहेत. दरम्यान अधिक तपास करताना पोलिसांना त्याने आठ जून दोन हजार चोवीस रोजी वडोदरा जिल्ह्यातील दाभोई इथं सुद्धा एका अंध व्यक्तीची हत्या केल्याची कबुली दिलेली असून ही त्याची सहावी हत्या आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की वडोदरा येथील प्रतापनगर येथून रेल्वे प्रवासादरम्यान त्याची महाराष्ट्रातील नंदुरबार येथील फयाज अहमद शेख या अंध व्यक्तीशी मैत्री झाली. दरम्यान ते वडोदरा जिल्ह्यातील दाभोई इथं उतरले. त्यावेळी जाट त्या अंध व्यक्तीला एका निर्जन भागात घेऊन गेला आणि लोखंडी साखळीनं त्याचा गळा दाबून खून केला आणि त्याच्याकडे असलेला मोबाईल फोन आणि पैसे त्याने काढून घेतले. म्हणजे पंचवीस दिवसात तब्बल पाच हत्या व हत्या झाल्यानंतर लुटमार व अत्याचार करणाऱ्या या नराधमाबद्दल अधिक माहिती घेताना असं कळलं की हा मूळचा हरियाणाचा राहणार आहे. त्याला लाडानं घरी भोलू म्हणतात. वयाच्या पाचव्या वर्षी त्याला पोलिओमुळे अपंगत्व आलं होतं. सध्या त्याच्या घरी आई आणि एक छोटा भाऊ असून छोटा भाऊ शिकता शिकता नोकरीही करत आहे. दरम्यान चौथी पाचवीला असताना त्यानं त्याच्या मित्रांच्या सायकली वगैरे चोरायला सुरुवात केली. त्यावेळी घरच्यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांचा धाक नसल्यामुळे त्यानं कुणाचंही ऐकलं नाही. दरम्यान पाचवी नापास झाल्यावर त्यानं शाळाही सोडून दिली. म्हणजे त्याला ट्रक चालवायला विशेष आवडायचं आणि आपण मोठेपणी ट्रक ड्रायव्हर व्हावं असं त्याला वाटत होतं, असं त्याचे कुटुंबीय सांगतात. पण त्याच्या अपंग पायामुळे त्याला ते शक्य नव्हतं. मग त्याने ट्रक ड्रायव्हरला लुटणं, शिवाय अवैध शस्त्रास्त्र याची देवाणघेवाण करणं ही कामं चालू केली. त्याच्या सगळ्या कामांमुळे आणि तो ऐकत नसल्यामुळे घरच्यांनी त्याला घरातून हाकलून दिलं. दरम्यान दोन हजार अठरा एकोणीस मध्ये त्याला राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये ट्रक चोरी आणि अवैध शस्त्रास्त्रांची तस्करी प्रकरणी तुरुंगात टाकण्यात आलं होतं. गेल्या नोव्हेंबरमध्ये त्याची तुरुंगातून सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर लगेचच चौदा नोव्हेंबर रोजी त्यानं त्या क्लासवरून येणाऱ्या मुलीची उदवाडा रेल्वे स्टेशन जवळ आंब्याच्या बागेत ओढून नेत अत्याचार करून हत्या केली. म्हणजे गुजरातचे स्थानिक police, railway police, R P F आणि महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक व पश्चिम बंगाल या राज्यांच्या सगळ्या पोलिसांच्या एकत्रित प्रयत्नानंतर एकोणतीस वर्षाच्या या नराधम भोलूला अटक करण्यात यश मिळालं. या नराधमाने पंचवीस दिवसात तब्बल पाच खून केले, तर जूनमध्ये एका अंध व्यक्तीची हत्याही केली होती. या सगळ्या गुन्ह्यांसाठी सध्या तो शिक्षा भोगत असून त्याला पकडल्यानंतर त्याच्या हत्याकांडामुळे संपूर्ण गुजरात आणि इतर राज्यातील जनताही हादरली होती. पण मंडळी, एका पायानं अपंग व पाचवी नापास असणाऱ्या या नराधमानं आपल्या अपंगत्वाचा फायदा घेत दिव्यांग डब्यामधून प्रवास करताना अनेक असहाय्य लोकांचं जीवन संपवलं. त्याच्या या कृत्याबद्दल त्याला काय शिक्षा व्हावी असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.